तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
कुटुंबाने आणि समाजाने नाकारलेल्या बेघरांसोबत समाजसेवक जितू महादेव गुप्ता यांनी नवीन वर्ष मोठ्या उत्साहाने साजरा केला आहे. बदलापुरातील मानव विकास सामाजिक सेवा संस्था या बेघर निवाऱ्यातील बेघर निवासियांना भेट देऊन त्यांची चौकशी केली. तसेच सहा जानेवारीला जितू गुप्ता यांनी आपला वाढदिवस अंध आणि दिव्यांग नागरिकांसोबत साजरा करण्याचा निर्धार केला असून त्यांनी नागरिकांना या दिवशी सामील होण्याचं आवाहन केलं आहे. बदलापूर पूर्वेला कुलगाव बदलापूर नगर परिषदेने बेघरांसाठी निवारा केंद्र उभारलं आहे. दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानांतर्गत येथे सुमारे अठ्ठावीस ते तीस बेघर निवारा घेत आहेत. अशा या बेघरांची समाजसेवक जितू गुप्ता यांनी आपुलकीने भेट घेऊन त्यांना जिलेबी वाटप करून नवीन वर्षाची गोड सुरुवात केली आहे. नवीन वर्ष म्हटलं की मित्रमैत्रिणींसोबत मौज मस्ती, पार्टी अथवा मद्यपान करणे आणि आतिषबाजी करून नवीन वर्षाची सुरुवात करणे असा एकंदरीत बेत प्रत्येकजण आखत असतो आणि तसा साजराही करतो. मात्र समाजसेवक जितू गुप्ता यांनी एकट्याने आपला नवीन वर्ष अनोख्या पद्धतीने बेघर निवारा केंद्रात साजरा केला आहे. यावेळेस गुप्ता यांनी आपला वाढदिवसही अंध आणि दिव्यांग नागरिकांना सायकल भेट देऊन साजरा करणार असल्याचं सांगितलं आहे.
अ, माझा सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वाढदिवस आहे. तर मी माझा वाढदिवस दरवर्षी अ, अनाथ आश्रम किंवा अंधशाळेत अ, साजरा करत असतो. तर यावर्षी मी प्रगती अंध विद्यालय, बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन, बदलापूर पश्चिम येथे सहा जानेवारी रोजी दहा ते दोन ह्या वेळे, सकाळी दहा ते दोन या वेळेत साजरा करत आहे. तर मी तर लोकांना हेच आवाहन करेल का तुम तुमची लहान मुलं आज अ, त्यांना हे दाखवा की आज अ, आम्हाला आईवडील सर्व काही पुरवतात, पण मुलं काय काय वेळी हट्ट करतात. तर ही अंध मुलं आहेत, तर या अंध मुलांना कोणच नाही, कोणच नाही, तर देवानी आपल्याला मानव जन्म जन्म दिलेला आहे, तर आपला वाढदिवस त्यांच्यासोबत साजरा करावा. आणि मी सर्वांना कळकळीची विनंती करतो का सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तुम्ही प्रगती अंध विद्यालय बदलापूर पूर्व इथे या, अ, पश्चिम इथे या, बदलापूर पश्चिम इथे या, बघा की त्या लोकांना किती त्रास, तरी पण तिथले तिथले शिक्षक आणि त्यांना चांगलं शिक्षण देत आहेत. आणि स्पेशल म्हणजे मी तुम्हाला सांगेन की माझ्याकडून तिथे अपंग लोकांना व्हीलचेअरचं वाटप मी करणार आहे. आणि जे तिथले अंध जे विद्यार्थी आहेत ते किती चांगल्या प्रकारे सुंदर नाच आणि ऑर्केस्ट्रा सादर करतात. मी तर सांगेन तुम्ही नक्की या.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, बदलापूर.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.